मी काळूराम उत्तम दाभाडे, गाव पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी मला शुगर दोन हजार वीस एकोणीसमध्ये ते झाली. मी डॉक्टरकडे गेलो असता दहा दिवस ट्रीटमेंट केली, मला त्याच्या त्याच्यापासून काही फरक पडलेला नाही. मग मला असेच एक जोडीदार भेटले, त्यांनी आपल्याला प्रोजेक्ट दाखवलं, ए वन डायबोकेअर हे गोळ्या सांगितल्या, त्या आपण घेतल्यानंतर मला पाच सहा दिवसातच मला त्याचा रिझल्ट आला. त्याच्यामुळं आपण त्या गोळ्या चालू केल्या.
मग तुम्ही हे किती दिवस झाले घेताय?
मी आता जवळजवळ तीन वर्ष दोन वर्ष झालेत. पहिल्यांदा दोन डब्या खाल्ल्या, त्याच्यानंतर मी बंद केल्या.
हां.
अजून मला वर्षांनी त्रास झाला, अजून मी वर्षांनी दोन डब्या खाल्ल्या, अजून मला तो त्रास झाला. आता मी अख्खं प्रोजेक्ट प्रोजेक्ट घेतलं.
आता तुम्ही त्याचा पूर्ण कोर्सच त्याचा
हा पूर्ण कोर्सेस करणार, पूर्ण करून घेणार, म्हणजे आपलं काम ओके होईल.
आणि आता बंद केल्यानंतर तुम्ही किती दिवसांचा गॅप घेतलेला आहे?
एक आठ नऊ महिन्याचा गॅप घेतला.
आठ नऊ महिने तुम्हाला काही त्रास झालाच नाही त्याचा?
नाही.
बरं, म्हणजे आता तुम्हाला थोडंसं वाटलं की आता थोडासा त्रास होतोय, तर आता तुम्ही चालू केलं आणि तुम्ही आता पूर्ण कोर्स करणार आहे.
हा, वाटलं म्हणून. हां, हो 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 हो
तुम्हाला काय वाटतं की A one Daibocare A one Daibocare तुम्ही हे लोकांना सजेस्ट करणार का हे खाण्यासाठी सुद्धा आहे?
हो करणार ना, करणार ना. आम्ही लोकांना मी प्रोजेक्ट सांगतो का हे याच्यापासून डायबिटीजला आहे ना पूर्णपणे आराम भेट पडू शकतो. आणि मला हा मी लोकांनी घेतलं पाहिजे आणि लोकांनी हे काम केलंच पाहिजे.
हे लोकांनी घ्यायला पाहिजे. Thank you so much.